जूनपर्यंत खर्च होता ना, मार्च जून त्या खर्चाची चर्चा आहे. आणि ते आता नवीन योजना अभिनंदन केलं शासनाच्या
पण त्या योजनेमध्ये अनेक
लाडका भाऊ काय बरं येणार आहे का?
पावसात.
नको.
नाही, पावसाची योजना आहेच ना,
किती काय तर
हो बरोबर.
नाव त्या योजनेला भाऊ नाही, पण ते युवा प्रशिक्षण वर्ग नाही काय ते
हो.
फलटणमध्ये फलटणमध्ये RPIच्या लोकांनी म्हटलं की किती दिवस तुम्हाला संधी द्यायची असं, आणि त्यांनी काहीतरी एक ठराव बैठक केली आहे आणि इथून पुढं झाला तर आमदार म्हणून समाजात आपण पक्षाकडे बाहेर
ते आहेच ना.
दोन मिनिटात करतो.
काय करायचं?
नाही, त्याबद्दल मी काय सांगू, मला पक्षानं आदेश दिला तर मी
ते विषय राजांचा
पुन्हा मी त्याबद्दल मी काय बोलू शकतो?
कितीची तरतूद झाली निधीची?
रामराज्य फलटणमध्ये पण काही अडचण नाही.
नाही नाही, आतमध्ये आतमध्ये काय आहे? म्हणजे
ते तरतूद काय दिली
आतलं
तरतूद काय?
निधीची?
सांगा बघ,
कितीचं बजेट
आतलं सांगा.
आतलं सांगा.
मंजूर झालं का?
तरतूद काय
कितीची जिल्ह्यासाठी कितीचं बजेट मंजूर झालं?
आणि आत्ता जवळजवळ 575 कोटीचा
आराखडा मंजूर.
पहिल्या टप्प्यात कधी 191 कोटी आले,
हा रुपये लागतील.
त्याच्यावर चर्चा झाली.
हा, त्याच्यावर जूनपर्यंत खर्च.
115 कोटीचे आधार मिळाले का नाही आपल्याला?
हा,
ते वाटप कसं म्हणजे काय जिल्ह्याला कसं कसं तालुका नाही आहे?
समान वाटप आहे का कमी जास्त आहे?
समन्यायी का कसं?
ते समोर समोर
समन्यायी राहणार का? समन्यायी.
आता ती लाडकी बहीण आहे ही योजनेला ॲपमध्ये प्रॉब्लेम येतोय, त्याच्यावर काय नेमकं चर्चा झाली का नाही काय?
त्याच्यावर नाही झालं.
मग नुसतंच अभिनंदन केलं.
नाही नाही, ते तालुक्यामध्ये तर चालू आहे ना काम, चालू काम प्रत्येक तालुक्यात काम चालू आहे. सगळे प्रशासकीय PDO असतील आणि ते अंगणवाडी सेविका त्यांना सगळ्यांना सामावून घेतलंय.
हं.
म्हणजे काम आता ऑफलाईन ते भरून घ्यायचं चालू आहे. ॲपमध्ये थोडंसं सर्व्हर डाऊन होते, त्यामध्ये वेळ लागेल, पण त्यावर काय ते मार्ग निघेल.
तुम्ही इच्छुक आहे का परत फलटण विधानसभा मतदारसंघातून?
हां, नाही, मग आता काय सांगू शकतो?
ते थोडक्यात मी आपल्याला या ठिकाणी नमूद करतो. एकूण जिल्हा नियोजन समितीचा सन 24-25चा नियतव्यय हा 575 कोटी रुपयांचा आहे. अगेन्स्ट 575 आपण 190 कोटी रुपयांच्या प्रशासकीय मान्यता आज तारखेपर्यंत या वर्षातल्या दिलेल्या आहेत. मी इतर जिल्ह्याची माहिती घेतली नाही, पण माझा प्राथमिक अंदाज आहे एवढ्या मोठ्या रकमेच्या प्रशासकीय मान्यता देणारा कदाचित सातारा जिल्हा हा महाराष्ट्रातला पहिला जिल्हा असेल. म्हणजे जिल्हाधिकारी त्याला दुजोरा देतात की आपण सगळ्यात पहिल्या क्रमांकावर प्रशासकीय मान्यता देण्यामध्ये आहोत. दुसरी गोष्ट, गतवर्षीचा तर 100% आपण खर्च केलाच, पण स्पिल ओव्हर जो गेल्या वर्षी होता तो आपल्याला 200 कोटी रुपयाचा होता, या वर्षी तो 138 कोटीवर कमी केलाय. याचा परिणाम असा झाला स्पिल ओव्हर कमी झाल्यामुळं की नॅचरली आपल्याला या वर्षी जवळपास 100 ते 125 कोटी रुपयाच्या जादा प्रशासकीय मान्यता यंदाच्या आर्थिक वर्षात देता येणार आहे. म्हणजे केवळ योग्य वेळी मुदतीमध्ये आपण रकमा खर्च केल्यामुळं आपला स्पिलओव्हर कमी झाला आणि त्याच्यामुळं तेवढी रक्कम आपल्याला दीडपटीनं या वर्षी खर्च करायला वाढवून मिळणार आहे. या दोन तीन अत्यंत चांगल्या गोष्टी या वर्षी जिल्ह्यामध्ये आपण केल्या. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मॉडेल स्कूल आणि स्मार्ट PHC ही योजना सातारा सांगली जिल्ह्यामध्ये आली, त्याच्यानंतर आपण सातारा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणामध्ये राबवली. मला सांगावं लागेल आपल्याला, अर्थसंकल्पीय भाषणामध्ये माननीय अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी भाषणामध्ये याचा उल्लेख केला. महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये सातारा पॅटर्न प्रमाणे स्मार्ट PHC आणि मॉडेल स्कूल या योजना लागू करण्याचं धोरण राज्य सरकारने स्वीकारलंय. माननीय मुख्यमंत्री त्याच्यासाठी विशेष आग्रही आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये स्मार्ट PHC आणि मॉडेल स्कूल याच्यासाठी आपण या वर्षी 150 कोटी रुपयाची उच्चांकी तरतूद ठेवलेली आहे आणि या 150 कोटी रुपयांच्या मधनं जवळपास 225 प्राथमिक शाळा जिल्ह्यातल्या आणि जवळपास सगळे प्राथमिक आरोग्य केंद्र आपण या सगळ्या निधीमधनं स्मार्ट पद्धतीनं एकदम चांगल्या पद्धतीनं करतोय. आणि माझी सर्व आमच्या माननीय आमदार महोदयांची आणि प्रशासनाचे प्रमुख जिल्हाधिकाऱ्यांची आमची अशी भावना भूमिका आहे की 15 ऑगस्ट पर्यंत यातल्या एका मॉडेल स्कूलचं एका PHCचं लोकार्पण हे माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करून त्यांना प्रत्यक्ष आणून खाजगी दवाखान्यासारखा आमचा प्राथमिक आरोग्य केंद्र कसं आहे आणि शहरातले इंग्लिश मिडियम स्कूल जसे आहे तशी आमची मराठी शाळा कशी आहे हे प्रत्यक्ष जिल्ह्यातलं एक ठिकाणी दवाखाना आणि एक ठिकाणी शाळा माननीय मुख्यमंत्री महोदयांना प्रत्यक्ष दाखवून त्यांच्या हस्ते लोकार्पण करण्याचा आमच्या जिल्हा म्हणून सगळ्यांचा या ठिकाणी मानस आहे. बाकीच्या चर्चा बैठकीमध्ये झाल्या. काही विभागांच्या कामावरती आमदार महोदयांनी काही प्रश्न उपस्थित केले, त्याच्या ज्यांच्या त्यांच्या काही विशेषतः जलसंधारणाच्या बाबतीत काही चौकशा करायच्या, त्या फेर चौकशा गुणनियंत्रण विभागामार्फत करण्याचे सुद्धा आदेश आजच्या बैठकीमध्ये या ठिकाणी आपण दिले. विशेष म्हणजे माजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, 7.5 हॉर्स पॉवर पर्यंत मोफत वीज शेतकऱ्यांना आणि महिलांना 3 गॅस सिलेंडर मोफत, ह्या ज्या काही योजना अर्थसंकल्पामध्ये मंजूर झाल्या, सन्माननीय आमदार श्रीमंत शिवेंद्रसिंह राजे भोसलेंनी त्याचा अभिनंदनाचा, सरकारच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या अभिनंदनाचा ठराव मांडला. माननीय आमदार बाळासाहेब पाटलांनी त्या ठरावाला अनुमोदन दिलं आणि एकमतानं तो ठराव आजच्या डीपीडीसी मध्ये या ठिकाणी मंजूर झाला. एकूणच जिल्हा नियोजन समितीची बैठक खेळीमेळीमध्ये पार पडलेली आहे. शिवेंद्रराजे आम्ही सगळे आमदार महोदय 19 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं ही आपल्या शाहूनगरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीमध्ये येत आहे, त्याच्या स्वागताचं नियोजन करण्याची प्रशासनाची बैठक आज आम्ही या ठिकाणी ही बैठक झाल्या झाल्या लगेच जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनामध्ये घेतोय. ते झाल्यावर छत्रपती शिवाजी संग्रहालयामध्ये जिथं ते ठेवलं जाणार आहे वाघनख दर्शनासाठी पाहण्यासाठी, तिथंही पाहणी करणार आहोत. एकूण 7 महिने, बरोबर ना, 7 महिने ती वाघनखं आपल्या छत्रपती शिवाजी संग्रहालय सातारामध्ये असणार आहे. जिल्ह्यातल्या प्रत्येक नागरिकाला, पश्चिम महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला त्या वाघनखांचं दर्शन घेण्याची संधी मिळावी यासाठीचं नेटकं नियोजन या अगोदर आम्ही आणि जिल्हाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. आज परत सगळ्या लोकप्रतिनिधींबरोबर घेऊन मी त्याची या ठिकाणी पाहणी आम्ही करतोय, त्याची बैठक घेतोय. या वाघनखांच्या दर्शनाचा किंवा त्या वाघनखांच्या स्वागताचा दिमाखदार सोहळा 19 तारखेला आपण साताऱ्यामध्ये आयोजित केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना निश्चितपणे एक प्रकारचं अभिवादन त्या वाघनख जिल्ह्यामध्ये आपल्या राजधानीमध्ये येत असताना आपल्याला करायचंय. जिल्ह्याच्या परंपरेला शोभेल असा दिमाखदार सोहळा हा आपण वाघनखांच्या स्वागताचा करणार आहोत. तात्पुरती स्थलांतराची व्यवस्था तयार करून ठेवलेली आहे. अजून तरी कुणाला तिथं शिफ्टिंग करावं लागलेलं नाही. गत 2 वर्षापूर्वी मिरगाव असेल, आंबेकर असेल, या ठिकाणी विशेषतः पाटण तालुक्यातल्या गावांमध्ये तिथं दरडप्रवण घरं होती, त्यांचं कोयना नगरच्या इरिगेशन कॉलनीमध्ये अजून सुद्धा वास्तव्य आहे. कारण तिथल्या जागेचा काही वाद होता, पण तो जागेचा वाद नुकताच मिटलेला आहे. जागा सगळ्या ताब्यात आलेल्या आहे. 185 कोटी रुपयांचं 550 घरांचं, 7, 9, 8 गावातल्या 550 घरांचं टेंडर फायनल झालेलं आहे. त्या टेंडरच्या संदर्भातला पहिला हप्ता जो रिलीज करायचा होता तो पहिला हप्ता रिलीज करण्याचे आदेश सुद्धा शासनानं दिलेला आहे. तिथलं काम चालू आहे. 8 महिन्यात ते काम पूर्ण करण्याचे आदेश आम्ही यंत्रणेला दिलेले आहेत.
याच अधिवेशनात सांगितलेलं आहे, स्थानिक ग्रामस्थांना, स्थानिक लोकप्रतिनिधींना घेऊन तो आराखडा जो करायचा आहे, तिथं काही थोडेसे जागेचे प्रश्न आहेत, मला वाटतं त्यातला काही प्रश्न आम्ही सोडवले आता जागेचा आणि त्याचा प्रस्ताव पाठवलाय आमदार महोदयांना, ग्रामस्थांना विचारून त्याच्यामध्ये जर काही अधिक सुधारणा करायची असतील किंवा ते किरकोळ बदल करायचे असतील तर त्याची बैठक आमची होईल. त्याला निधी उपलब्ध करून देण्याची तयारी माननीय मुख्यमंत्र्यांनी दर्शवलेली आहे.
जलसंधारणाच्या
4 पैकी 3 प्रकरणांमध्ये अनियमितता आणि त्रुटी आढळलेल्या आहेत. आता पुन्हा एकदा राज्याच्या जलसंधारण विभागाकडच्या क्वालिटी कंट्रोलकडनं या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश मी आज दिलेले आहेत आणि ज्या कॉन्ट्रॅक्टरांनी चुकीची एस्टिमेट किंवा ज्या अधिकाऱ्यांनी चुकीची एस्टिमेट केली, एस्टिमेट फुगवून सांगितली केली, ज्यांनी अशा पद्धतीनं अनियमितता केली, त्या कामांची ज्या क्वालिटी कंट्रोलकडनं आपण चौकशी करतोय, जे कोणी त्याच्यात दोषी असतील त्या ठेकेदारांची त्यांची दुसरी जिथं कामं चालू असतील तिथनं जादा गेलेली रक्कम वसूल करायची सुद्धा आदेश आजच्या बैठकीमध्ये दिलेले आहे. ओके,
सातारा शहर आणि परिसरामध्ये अतिक्रमणाचा विषय आता 19 तारखेपासून वारंवार येतात, तर त्या ठिकाणी जिल्हाभर किंवा पश्चिम महाराष्ट्रातून जास्त पब्लिक येणार, त्यामध्ये अतिक्रमण स्टँडच्या भागाबरोबर आहे.
यावर जिल्हाधिकाऱ्यांनी ऑलरेडी काही मोहीम हातात घेतलेली आहे. त्यांनी अतिक्रमण काढायची मोहीम
अतिक्रमण काढली असली तरी आता त्या ठिकाणी ऑटो रिक्षा आणि वडापची गाड्यांनी पूर्ण घेरलेला आहे संग्रहालय.
दादा.
आपण नक्की मी तुम्हाला सांगतो, दिमागदार म्हणून एवढ्यासाठीच म्हटलं, मी आता स्वतः जातोय सगळ्या आमदार साहेबांनी घेऊन त्या ठिकाणी मिटिंग झाल्या पाहणी करायला. बिलकुल अस्ताव्यस्तपणा, अतिक्रमण अशा पद्धतीचं काही तिथं खपवून घेतलं जाणार नाही. अत्यंत देखणा कार्यक्रम झाला पाहिजे की छत्रपती शिवाजी संग्रहालयाने मोकळा श्वास घेतला पाहिजे. नगरपालिका प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, सगळ्यांना बरोबर घेऊन तिथं ज्या काही चुकीच्या बाबी असतील त्या सगळ्या हटवल्या जातील.